या ठिकाणी काकासो शिंदे भाजी मंडईमध्ये आदरणीय आमचे दैवत जयंतरावजी पाटील साहेब यांच्या प्रचाराची भव्य दिव्य सभा या ठिकाणी होणार आहे. आपण जर बघितलं तर अगदी आमचे दैवत लोकनेते राजाराम बाप्पू, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय प्रतीकदादा यांच्या माध्यमातून शेतीचा विकास असेल, उद्योगाचा विकास असेल, शैक्षणिक विकास असेल, त्याचबरोबर आरोग्याच्या बाबी असतील, ह्या सगळ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी वाळवा तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांनी केलेलं आहे. तर मी आष्टावासीय तसेच तालुक्यातील सर्व घटक पक्षांना, सर्व लोकांना विनंती करतो की आपण या सभेसाठी आज उपस्थित राहावे.
माननीय जयंत पाटील साहेब यांची आज आष्टा येथे काकासाहेब शिंदे भाजी मार्केट येथे जाहीर सभा होणार आहे. त्या सभेला मी आवाहन करतो की आष्टा मुस्लिम समाज व परिसरातील सर्व मुस्लिम बांधवांनी या सभेला उपस्थित राहावे.
आज या ठिकाणी माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांची जाहीर सभा होणार आहे आणि सर्व कार्यकर्ते, सर्व गावातील नागरिकांनी या ठिकाणी संध्याकाळी भाजी मार्केट, काकासो शिंदे भाजी मार्केट या ठिकाणी संध्याकाळी 6 वाजता सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि साहेब जे आवाहन करणार आहेत किंवा ज्या गोष्टी सांगणार आहेत त्यासाठी आवर्जून सगळ्या नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. कारण सरकारच्या ज्या खोटी गोष्टी काय काय आहेत त्या गोष्टी काय काय या सभेमध्ये सर्व काही मांडलं जाणार आहे की साहेब म्हणजे कशा फसव्या घोषणा केल्या किंवा काय काय आपल्याला योजना त्यांनी केल्या नाहीत आणि ते आपल्याला नुसतं जाहीर केल्या आणि महिलांना कसं ते 1500 रुपये देऊन नुसते लाच देण्याचं काम केलं आणि त्यांना कशा पद्धतीने फसवण्यात आलं, ती योजना पुढे साहेब कशा पद्धतीने चालवणार आहेत या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन आज या सभेत साहेब जयंतरावजी पाटील साहेब करणार आहेत. या ठिकाणी प्रत्येक दादा राजाराम बापू सहकारी कारखान्याचे चेअरमन हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, तसेच राजवर्धन भैया हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर सर्व तरुण मित्रमंडळ आणि मंडळींनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि जयंत पाटील साहेबांची हवा काय असत्या ही या सभेत सगळ्यांना कळेल, आष्टवाल्यांना, की जयंत पाटील साहेबांनी हवा ही विरोधकांना पण दिसेल यावेळी काय आज या सभेत कळेल की काय हवा असते जयंत पाटील साहेबांची.
283 इस्लामपूर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय जयंत पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज भव्य जाहीर सभा होणार आहे. काकासो शिंदे मार्केट येथे संध्याकाळी ठीक 6 वाजता भव्य सभा, जाहीर सभा होणार आहे. सगळ्यांना आवाहन करतो की सगळेजण इथे आपल्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वजण इथे उपस्थित राहावे व साहेबांना प्रोत्साहन करावे.
आज नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि या तालुक्यातील जनतेला माहित आहे की या तालुक्याचा 35 वर्ष चौफेर विकास करण्याचं काम कोणी केलेलं आहे. या तालुक्यातील जनता येत्या 20 तारखेला तुतारी चिन्हासमोर बटन दाबून आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांना या ठिकाणी प्रचंड मताने विजयी करतील, यात तीळ मात्र शंका नाही. आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आपले नेते जयंतरावजी पाटील साहेब यांच्या आष्टा शहरामध्ये सायंकाळी 6 वाजता जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. या सभेसाठी आष्टा शहरातील सर्व जयंतराव पाटील साहेबांच्यावर प्रेम करणारे आजी माजी कार्यकर्ते, सर्व जयंत सेना, या तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीचे नेते मंडळी या सभेला उपस्थित राहणार आहे. आज एक ऐतिहासिक सभा आष्टा शहरामध्ये आज पार पडणार आहे. या सभेसाठी उपस्थित वाळवा तालुक्याचे युवा नेते प्रतीकदादा पाटील, राजवर्धन भैया, आष्टा शहर विकास आघाडीचे नेते वैभवदादा शिंदे व सर्व आष्टा शहरातील प्रमुख मान्यवर, महिला वर्ग मोठ्या संख्येने या सभेसाठी उपस्थित राहावे असे मी या ठिकाणी आवाहन करतो.